नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारा पौष्टिक आणि चवीला सुद्धा एकदम छान चटपटीत असा पदार्थ बनवतोय. तर त्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारी घेतली आहे. ज्वारी व्यवस्थित आणि स्वच्छ साफ करून घ्यायची आहे. त्यानंतर आता ही ज्वारी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढायची आणि तीन ते चार वेळा हाताने चोळून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. ज्वारीमध्ये प्रथिने, आहारातील फायबर, कॅल्शियम, लोह, फॉस्फरस, बी आणि सी जीवनसत्व असतं. त्याचप्रमाणे रक्तातील साखरेची पातळी ते नियंत्रित करतं, भूक नियंत्रित करतं. त्याचप्रमाणे तुमचं वजन कमी करण्यास मदत होते आणि जर अशक्तपणा असेल तर तो सुद्धा कमी होतो. तर इथे ही ज्वारी मी एक तीन ते चार वेळा हाताने चोळून पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर आता काय करायचं, यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर ज्वारी पाण्यामध्ये हाताने एकदा मिक्स करून घ्यायची. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि ही ज्वारी रात्रभर किंवा सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजवून घ्यायची. तर इथे रात्रभर म्हणजे सात ते आठ तास ही ज्वारी मी पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. आता हे ज्वारी भिजवून घेतलेलं जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आणि पुन्हा एक दोन वेळा ही ज्वारी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथे ज्वारीतलं सर्व पाणी मी काढून घेतलंय आणि पुन्हा एक दोन वेळा ही ज्वारी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. त्यानंतर इथे मी कुकर घेतलाय. आता या कुकरमध्ये ही सर्व ज्वारी काढून घेऊयात. तुमची मुलं जर चपाती भाकरी खात नसतील पण तरीही तुम्हाला काहीतरी ज्वारीचं किंवा गव्हाचं पौष्टिक मुलांना खाऊ घालायचं आहे, त्याचप्रमाणे तुम्ही जर डाएट करत असाल तर हा पदार्थ नाश्त्यासाठी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. तुमच्यासाठी तर पौष्टिक आहेच, पण मुलंसुद्धा आवडीनं खातील आणि मुलांच्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. त्यानंतर आता यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं, एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं, कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आणि गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे मध्यम आचेवरती कुकरच्या सात ते आठ शिट्ट्या करून कुकर पूर्णपणे थंड करून घेतलाय. कुकरचं झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता ज्वारीसुद्धा एकदम छान अशी शिजली आहे. या ठिकाणी ज्वारी तुम्हाला हलकीशी ट्रान्सपरंट झालेली सुद्धा दिसत असेल. ज्वारी हलकीशी ट्रान्सपरंट दिसायला लागली की समजायचं छान शिजली गेली आहे. त्यानंतर आता या ज्वारीमध्ये थोडंसं पाणीसुद्धा आहे, त्यामुळे इथे मी खाली मिक्सिंग बाउल घेतलाय आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने चाळण ठेवायची आणि त्यावरती ही ज्वारी काढायची, म्हणजे यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते सुद्धा निघून जाईल. तर इथे सर्व ज्वारी मी चाळणीवरती काढून घेतली आहे. यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी होतं ते सुद्धा पूर्णपणे निथळलंय. आता आपण पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाचा वापरसुद्धा करू शकता, पण जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, जर तुम्ही डाएट करत असाल तर त्यासाठी शक्यतो तुपाचाच वापर करा.
तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, एक चमचा किसलेलं आलं घालायचं. त्यानंतर इथे मी पाववाटी शेंगदाणे घेतले आहेत ते घालायचे आणि आता मंद आचेवरती हे सर्व साहित्य आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत चमच्याने एकसारखं हलवत भाजून घ्यायचं. तर इथे आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि शेंगदाणे भाजेपर्यंत सर्व साहित्य परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. त्यासोबतच आपण यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. त्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेलं गाजर, अर्धी वाटी शिजवून घेतलेले मक्याचे दाणे आणि अर्धी वाटी बारीक चिरलेली बीन्स मी या ठिकाणी घेतली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये पनीर, बारीक चिरलेली शिमला मिरचीसुद्धा वापरू शकता. आता या भाज्या घातल्यानंतर या भाज्यासुद्धा भाजून घेतलेल्या साहित्यासोबत परतून घ्यायच्या. तर यामध्ये भाज्या घालण्याआधी आपण सर्व साहित्य मंद आचेवरती परतून घेतलं होतं, पण जेव्हा आपण यामध्ये भाज्या घालू त्या स्टेपला गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं चमच्याने एकसारखं हलवत या भाज्यासुद्धा परतून घ्यायच्या. भाज्या पूर्णपणे शिजवून घ्यायच्या नाही, थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या. तर इथे एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती या भाज्यासुद्धा मी छान अशा परतून घेतल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली ज्वारी होती ती घालायची. त्यासोबतच इथे मी एक मोठा टोमॅटो मध्यम आकाराच्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलाय, तो चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपण ज्वारी शिजवून घेताना सुद्धा घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला मीठ टेस्ट करून घाला किंवा तुमच्या अंदाजाने घाला. त्यानंतर इथे मी अर्धा लिंबू घेतला, या अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा आणि आता हे सर्व साहित्य ज्वारीसोबत मिक्स करायचं आणि मध्यम आचेवरती एकसारखं चमच्याने हलवत एक सात ते आठ मिनटं छान असं परतून घ्यायचं. हे सर्व साहित्य परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू हायच ठेवायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच हे सर्व परतून घ्यायचं आहे. चमच्याने एकसारखं हलवत राहायचं. त्याचप्रमाणे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये वरून कांद्याची किंवा लसणाची पात बारीक चिरूनही घालू शकता, कोथिंबीरही घालू शकता, त्यामुळे सुद्धा याची चव खूप छान येते. तरी ते एक सात ते आठ मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवरती हे सर्व मी परतून घेतलंय आणि इथे आपला मस्त चटपटीत असा jwaricha pulao बनवून तयार झालाय. हा jwaricha pulao चवीला एकदम भन्नाट लागतो. तुमची मुलं काही पौष्टिक खात नसतील, भाज्या खात नसतील तर एकदा मुलांना हा पदार्थ नक्की बनवून द्या. त्याचप्रमाणे तुम्ही जर डाएट करत असाल तर तुम्ही सुद्धा हा पदार्थ नक्की आवर्जून बनवा आणि खा, तुम्हाला सुद्धा नक्कीच फरक जाणवेल.
आणि हा jwaricha pulao गरमागरमच नाही तर थंड झाल्यानंतर सुद्धा चवीला अप्रतिम लागतो. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून मला सुद्धा सांगा की तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला. आणि अशाच साध्या सोप्या आणि नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.